आयुष्यात मी केव्हाही अशी मसाज कुठे पाहिली नाही आहे. अति सुंदर आणि शास्त्रीय पद्धतीने जे माझी मसाज केली. मी चंद्रकांत सावळा, वय 78, मी मुंबईला विलेपार्लेला राहत आहे आणि ह्या केंद्राची यूट्यूबवरती सुळे साहेबांचे बरेच क्लिप पाहिल्या आणि मला मनाला झालं की इथे ह्या केंद्राची एक वेळ येऊन भेट घ्यावी. मला खांदा, कंबर आणि गुडघ्याची फार त्रास झाला होता मला. पण बरेच ठिकाणी मी प्रयत्न केले पण कुठे मला यश लाभलं नाही. पण हे यूट्यूबवरती पाहिल्यानंतर मी निश्चित हे केलं मनापासून की ह्या केंद्राला एक टाईम येऊन व्हिजिट दिली पाहिजे आणि मी त्यामुळे इथे आलो. ह्या सेंटरवरती आल्यानंतर मी पाहिलं सर्व अति सुंदर वातावरण आहे, निसर्गमय वातावरण आहे आणि वेळेवरती सर्व काम होतात इथे. आणि ज्यावेळी मी मसाजसाठी गेलो त्यावेळी माझी जो मसाज केला, आयुष्यात मी केव्हाही अशी मसाज कुठे पाहिली नाही आहे. अति सुंदर आणि शास्त्रीय पद्धतीने जे माझी मसाज केली, मला हे पहिल्याच व्हिजिटमध्ये मी एवढा हे खुश झालो की खरोखर ह्या जगात जे दृष्टीहीन लोक आहेत, दृष्टीहीन, त्यांच्याकडे ही कळा आहे आणि खरोखर ह्या लोकांना आपण त्यांचा लाभ घ्यावा आणि आपण वेदनामुक्ती व्हावा. मी आता असं वाटतं की दर महिन्याला एक वेळ येऊन इथे नक्की ह्या लाभ घ्यावा आणि असे काही पीडित लोक आहेत माझ्या ग्रुपमध्ये, त्या सर्वांना मी हे सांगणार आहे की ह्या केंद्राची निश्चित तुम्ही हे घ्या, लाभ घ्या आणि वेदनामुक्त व्हा. Thank you. Jai Bharat.